स्वराज्य पोलीस मित्र संघटनेची नाशिक जिल्ह्यात भरारी, देवळा तालुक्यात ओळखपत्र वितरण सोहळा संपन्न. दिनांक दहा दोन दोन हजार पंचवीस रोजी देवळा येथे अन्याय, अत्याचार आणि भ्रष्टाचार विरोधात लढणारी स्वराज्य पोलीस मित्र पत्रकार संरक्षण आणि माहिती अधिकार संघटना यांची बैठक देवळा येथे पार पडली. या बैठकीत संघटनेच्या नाशिक जिल्हा व देवळा तालुका कार्यकारिणीची घोषणा करण्यात आली. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष दीपकजी कांबळे, संस्थापक तथा मुख्य महासचिव कमलेशजी शेवाळे, महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्षा धनश्रीताई उत्पात आणि महाराष्ट्र राज्य संघटक पत्रकार हरिभक्त पारायण राजेंद्रजी थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली ही कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. या कार्यक्रमाला P S I Sarthak Nehete, A P I Deepak Patil, police निरीक्षक काळे सर, पोलीस निरीक्षक ज्योती गोसावी, पोलीस रविराज बच्छाव यांची प्रमुख उपस्थिती लाभली. तसेच पी आय सार्थक नेहाते साहेब यांनी पोलीस मित्र संघटनेविषयी मार्गदर्शन केले. यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख देवानंद बापू वाघ, शिवसेना देवळा तालुका प्रमुख दीपक निकम, नाशिक जिल्हा अध्यक्ष संजय जाधव, उपाध्यक्ष दीपक गाजरे, कार्याध्यक्ष नीरज चोरडिया, सचिव लहानू बोरगुडे, संपर्क प्रमुख बाबूराव वाढवणे, तसेच देवळा तालुका अध्यक्ष केशवराव दंडगवाड, संजय दहिवडकर आणि देवळा तालुका पोलीस मित्र संघाचे तालुका पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमात संघटनेच्या वतीने सदस्यांना ओळखपत्र वाटपाचा सोहळा देवळा पोलीस स्टेशन येथे पोलीस अधीक्षकांच्या उपस्थितीत पार पडला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सुदाम भारती दहिवड, प्रभारी आकाश पगार, उपाध्यक्ष पिंपळगाव राजेंद्र देवरे उमराणे, निलेश गुंजाळ, दादाजी भागा ठाकरे, गंगाधर तुळशीराम खैरनार, गफार बापू तांबोळी, नितीन निकम, निलेश हिरे, पंडित गोसावी, समाधान गुंजाळ, बापू गांगुर्डे, भास्कर तांबोळी, राकेश शेवाळे, संदीप पवार सर्व पदाधिकारी यांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले. एस नाईन टीव्ही व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
सर्वप्रथम या कार्यक्रमाच्या आयोजकांचे खूप खूप धन्यवाद. ॲक्च्युली हा पुढाकार हा पोलिसांनी घ्यायचा असतो, पण देवळ्यामध्ये पहिल्यांदा पाहिलं की आपणच हा पुढाकार घेतला आणि पोलिसांना यात सामावून समाविष्ट करून घेतलं. ही ना खूप सुरेश खोपडे नावाचे आपल्याकडे एक भिवंडीचे कमिशनर होते, तर त्यांची ही जुनी संग संकल्पना आहे पोलीस मित्र. तर पोलीस मित्राचा अर्थ असा आहे की मी आपल्याला एक सांगू इच्छितो की आपण सर्वजण पण पोलीसच आहात, फक्त सिव्हिल ड्रेसमधले आहात. आम्ही ड्रेसमध्ये आहोत, आपण सिव्हिल ड्रेसमध्ये आहात आणि जिथे आम्ही पोहोचू शकत नाही, तुम्ही जनतेमधले आहात, म्हणजे जनते सोबत आहात, त्यामुळे तुम्ही पोलीस आणि जनता यांना सांधण्याचं काम जे आहे ते पोलीस मित्रांनी करायचं आहे. माझ्या एक माफक अपेक्षा, आपण आता हे जर धनुष्य हाती घेतलेलंच आहे तर आपल्याकडून काही माफक अपेक्षा मी करू इच्छितो की असं म्हणतात की बुवा दृष्टीआड सृष्टी असते. आम्ही जरी पोलीस स्टेशनमध्ये आहोत, मी आता इथे बसून सुपरविजन करतो, तरी आपल्या हद्दीमध्ये किंवा गावागावांमध्ये बऱ्याचशा अशा गोष्टी असतात किंवा घडामोडी असतात ज्या माझ्यापर्यंत पोहोचू शकत नाही. मी प्रामाणिक प्रयत्न करतो की जनतेमध्ये मिसळायचं आणि जनतेमध्ये माझं स्वतःचं इंटेलिजन्स तयार करायचं आणि लोकांच्या सुखदुःख असो किंवा गावामध्ये घडणाऱ्या छोट्या मोठ्या घडा घडामोडी असो किंवा असे काही वाद असो की जे भविष्यात गंभीर स्वरूप प्राप्त होऊ शकतात, करू शकतात, या गोष्टी जाणून घ्यायचा मी माझ्या परीने प्रयत्न करतो. पण मला देखील संख्याबळामुळे थोड्याशा मर्यादा आहेत की देवळा पोलीस स्टेशनला तुलनेमध्ये थोडंसं कमी संख्याबळ आहे, त्यामुळे मग पन्नास गावांपर्यंत मी पोहोचू शकत नाही. मग ते माझं जे काम आहे ते आपल्या मार्फतीने व्हावं अशी माझी अपेक्षा आहे. आपल्याकडून अपेक्षा असं आहे की या हद्दीमध्ये घडणाऱ्या अशा काही घटना असतील किंवा जे नैतिकतेला धरून नाही किंवा अनैतिक अशा गोष्टी ज्या घडत आहेत त्यांची खबर आपण माझ्यापर्यंत द्यावी. त्याचप्रमाणे बऱ्याचदा असे प्रसंग उद्भवतात जसे काही वाद आहे किंवा अचानक जमाव उग्र होतो किंवा आता आपल्या हद्दीत हायवे आहे तिथे अपघात होतात किंवा बऱ्याच ठिकाणी अपघात होतात किंवा कुणाला काही मदतीची गरज असते आणि आम्ही माहिती अभावी किंवा संख्याबळाअभावी तिथे तत्काळ प्रतिसाद देऊ शकत नाही किंवा पोहोचू शकत नाही. तर अशा वेळी आमचे प्रतिनिधी म्हणून किंवा आमचे पोलीस मित्रच आहात, आपल्या नावातच मित्र आहे, तर आमच्या वतीने आपण त्या ठिकाणी पोहोचावं आणि जनतेची सेवा करावी किंवा जनतेला जी मदत आहे ती पोहो आपल्या मार्फतीने पोहोचावी, ही आपल्याकडून आमची माफक अपेक्षा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक गोष्टीला जशी डूज असतं तशी डोंट पण असतं, म्हणजे काही करावं तसं काही करू नये असं पण असतं. तर युजली तुम्हाला माहीत असेल की बऱ्याच वेळा आपले आपली भूमिका ही प्रामाणिक असते, पण काही पोलीस मित्रांच्या चुकीच्या भूमिकेमुळे आपल्या उद्देशाला हरताळ फासला जातो किंवा काळीमा पण फासला जाऊ शकतो. तर त्यामुळे आपल्या सर्वांना विनंती आहे, विशेषतः ज्यांनी हे डोक्यावर घेतलेलं आहे जबाबदारी त्यांना, की आपण पोलीस मित्र या संकल्पनेचा किंवा या कल्पनेचा गैरवापर होऊ नये याची आपण काळजी घ्यावी. म्हणजे मी बघतो आहे तर मला शंभर नाही एक हजार टक्के खात्री आहे की असं कुणी करू शकणार नाही. पण तुम्हाला माहीत आहे की बऱ्याच लोकांना लोक फक्त त्या कार्डसाठी पोलिसांच्या मागे लागतात, कारण लोकांना ती कार्ड हवी असतात, कारण बऱ्याच वेळा त्या कार्डचा दुरुपयोग होण्याची पण दाट शक्यता असते. तर मला हे मान्य आहे मग किंवा मला हे एकदम ॲक्सेप्टेड आहे की आपल्यापैकी असं काहीच प्रकार होणार नाही. किंवा काय होतं मग पोलीस मित्राचा जर त्या कार्डचा किंवा त्या प्रतिमेचा दुरुपयोग झाला तर आपला व पर्यायाने देवळा पोलीस स्टेशनचा किंवा आमचा देखील प्रतिमेला तो धक्का लागू शकतो किंवा पोलिसांनी आपल्याला हाताशी धरलं आणि आपण त्याचा दुरुपयोग केला तर असं काही कृत्य आपण किंवा आपल्या सहकाऱ्यांच्या हातून घडू नये अशी माझी आपल्याला विनंती आहे. आणि गंगोळा साहेब असो किंवा आपण माझे सगळे तरुण मित्र आहेत, तर मी पहिल्या दिवशी पण बोललो होतो की माझं पोलिसिंगची पद्धत जी थोडी थोडीशी वेगळी आहे. खुर्चीमध्ये बसून पोलिसिंग करायला मला नाही आवडत. ज किंबहुना जनतेमध्ये मिसळून आणि त्या माझं स्वतःचं एक नेटवर्क आणि संबंध तयार करून पोलिसिंग करणं मला आवडतं. तर आपण सगळे तरुण मित्र आहात, काही ज्येष्ठ पण आहेत आपल्यामध्ये, तर आपली देखील मार्गदर्शन लाभेल, तरुण मित्रांची साथ लाभेल. तर आपण आपल्या सर्वांच्या मदतीने मी पुन्हा एकदा बोलतो की आपल्याला मी फार भव्य दिव्य काही बोलत नाही की आपण असं करू तसं करू असं काही नाही. फक्त किमान जनतेला जो न्याय हवा आहे तो न्याय देण्यात आपण प्रयत्न करू शकू आणि जनतेचं जीवनमान जर आपण सुधारू शकलो आणि जनतेच्या काही तक्रारी आहे त्या मिटवू शकलो किंवा जनतेच्या तक्रारी आपल्या मार्फतीने जर माझ्यापर्यंत येऊ शकल्या आणि मग आपण बऱ्याच वेळा असं होतं की कुणीतरी पीडित आहे, त्याच्यावर अन्याय होतोय गावागावामध्ये, पण तो पोलीस स्टेशनला यायला घाबरतो किंवा दूर पडतात. गिरणाऱ्याचा माणूस म्हणेल मी कशाला जाऊ पंचवीस तीस किलोमीटर आणि तो तिथेच राहतो. तर अशा काही तक्रारी असेल तर त्या आपल्या मार्फतीने माझ्यापर्यंत जर आल्या तर मी आपल्याला आश्वस्त करतो की माझ्या परीने मी त्याच्यावर नक्कीच पावलं उचलेल. या व्यतिरिक्त सर आपल्या काही पोलिसांकडून अपेक्षा असतील तर आपण वेळोवेळी त्या संदर्भात मला सांगावं. हे पोलीस मित्र जे कार्ड वाटप करणार आहोत, मी तुम्हाला बोललो की या संदर्भात सकाळपासून एक अचानक वेगळा हे तयार झालेला आहे की आपलं एक बॅनर लागलं, त्यांच्या वतीने पोलीस मित्र कार्ड वाटप होत नाही आहे आणि आम्ही अशी कोणतीही संकल्पना अद्याप राबवलेली नाही आहे. ही एक संघटना आहे, हां मग एक नोंदणीकृत संघटना आहे आणि त्यांनी पोलीस मित्र म्हणून स्वतःच ती जबाबदारी अंगावर घेतलेली आहे आणि त्यात पोलिसांना सामावून घेतलेलं आहे आणि पोलिसांच्या वतीने ते संघटना जी आहे आपल्या कार्यकर्त्यांना ते त्यांचं ओळखपत्र वाटप करते आहे. हा एवढा पोलिसांचा रोल आहे. ठीक आहे, पुनश्च एकदा आपण या ठिकाणी आलात आणि याला ना प्रो ॲक्टिव्ह पोलिसिंग म्हणतात. प्रो ॲक्टिव्ह म्हणजे म्हणजे स्वयंस्फूर्तीने आपण या ठिकाणी पोलिसांना मदत करण्यासाठी पुढे आलेला आहे. यासाठी मी खरोखरच आपल्या सर्वांचा आभारी आहे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.